चुकीला माफी नाही.
म्हणजे ऐकून माहिती आहे का, त्याचे फोटोग्राफ्स बघून माहिती आहे की आता तशी जी चाळ होती तशी चाळ नाही, आता ती थोडीशी बदलली आहे तिचं.
ऑफकोर्स. हं.
बघू आता ह्या फिल्मच्या निमित्ताने योग आला,
अच्छा, अजूनही गेले नाही?
नाही, मी
अजूनही गेलेलो नाही.
म्हणजे फर्स्ट पार्ट केला त्याच्या वेळेला
सुद्धा नाही गेले. नेव्हर, नेव्हर.
ते नाही, नाही,
जाणं गेलं,
कधीच नाही, कधीच नाही.
नाही,
डॅडींशी कधी भेटणं झालं होतं?
कधीच नाही,
नेव्हर.
कधी?
कधीच नाही.
कधीच नाही.
आत गेलेला माणूस कुठे गायब होईल सांगता येत नाही किंवा भूलभुलैया आहे ते.
हां.
पण हा I think दगडी चाळच्या पहिल्या पार्टमध्येच आम्हा सगळ्यांना माहित होतं की काहीतरी पुढे होणार आहे. सो <laughs>
कलरफुलला घ्यायचं का नाही घ्यायचं हेच ठरलं. ती बॉलिवूडमध्ये बिझी झाली, ती काम करेल नाही करेल सांगतात.
अरे बापरे! असं काय खरं होतं.
आणि तिने ते हत्तींबरोबर फिल्म वगैरे केलं ना, मग आता अंकुश बरोबर फिल्म करेल की नाही
हां, हां, बरोबर आहे.
अरे सर, अरे यार, असं काही नाहीये.
सांग.
चाळ काही विसरत नसते.
नमस्कार व्हॉट्सअप मंडळी, मी चित्राली चोगले आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीवर. आणि अजून दोघं जणांचं सुद्धा मी स्वागत करणार आहे, कारण की निमित्त खास आहे. दगडी चाळ 2 आपल्या भेटीला येणार आहे आणि त्या निमित्ताने अंकुश आणि पूजा, खूप खूप स्वागत आहे लोकमत फिल्मीवर.
Thank you so much.
Thank you, thank you so much.
Thank you.
So एक जो पहिला भाग आहे तो आम्ही पाहिला, आवडला, त्याची चर्चा झाली, त्याच्याबद्दल खूप आहे. सेकंड पार्ट येतोय ह्याची कुजबूज सुरू होती काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी, अखेर भेटीला येतोय. सो कसं वाटतंय आता पहिला तर?
<chuckles> पहिला भाग आला तेव्हा माहीत नव्हतं कसं वाटेल, किती आवडेल, काय होईल, पण तो आवडला लोकांना. आणि आता दुसरा भाग येतोय तर आता तेच वातावरण आहे आमच्यामध्ये, कसं वाटेल, काय आवडेल, सगळं देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. जे पहिल्या भागात होतं त्याच्यापेक्षा अजून काही अजून छान आपण देऊ शकतो. तर सगळं प्रयत्न झालेला आहे, दिवस जवळ आलेला आहे. आता प्रेक्षकांनी फक्त थिएटरला गर्दी करायची, येऊन बघायचं आहे आणि आम्हाला पसंती द्यायची, एवढंच बाकी राहिलं आहे.
येस, पूजा?
<chuckles>
मुळात दुसरा पार्ट येतोय हा फक्त प्रेक्षकांमुळेच होतोय, कारण का इतकं प्रेम मिळालं या सिनेमाला. आम्ही भरपूर काय काय पाहिलं या सिनेमामुळे आणि त्यामुळे आम्हाला असं वाटलं की खास प्रेक्षकांसाठी, म्हणजे त्यांनी इतकं प्रेम केलंय, सो why not. आणि पहिल्या भागाचा एंडही आम्ही असा केला होता की एक डेफिनेट एंड नव्हता, ह्याचं काहीतरी भरपूर पुढे होऊ शकतं आणि ते आमच्या डिरेक्टरला आणि लेखकांना सुचलं. सो फायनली परत पुन्हा प्रेक्षकांसाठी दगडी चाळ 2 आम्ही घेऊन येतोय.
सो येस, दगडी चाळ हे नाव ऐकल्यावरती म्हणजे एक ऑरा किंवा त्याच्या अवतीभोवतीचं जे वलय आहे ते आपसुकच निर्माण होतं. दगडी चाळ एक आला, त्याच्याबद्दल जे काय आम्ही ऐकलं पाहिलं ते सगळं होतं. तो करण्याआधी तुम्ही दगडी चाळीत कधी गेला होतात का? पहिला एक्सपिरियन्स सिनेमा करायच्या आधी तेव्हा गेला होतात, कधी वाटलं होतं का की दगडी चाळसारखा सिनेमा कराल किंवा काय?
नाही, मी तरी गेलो नाही आहे अजून.
बघू आता ह्या फिल्मच्या निमित्ताने योग आला,
अच्छा, अजूनही गेले नाही?
नाही, मी सुद्धा नाही
अजूनही गेलेलो नाही.
म्हणजे फर्स्ट पार्ट केला त्याच्या वेळेला नाही
गेले. नेव्हर, नेव्हर.
ते नाही, नाही,
जाणं गेले?
कधीच नाही, कधीच नाही.
नाही,
डॅडींशी कधी भेटणं झालं होतं?
कधीच नाही,
नेव्हर.
कधी?
कधीच नाही,
कधीच नाही. म्हणजे हा सिनेमा पहिला भाग झाला म्हणजे हे खरंच माझ्यासाठी नवल आहे. मला वाटलं होतं की भेट झाली असेल किंवा तिकडे गेला असाल. मी जेव्हा पहिल्यांदा गेले तेव्हा माझ्यासाठी ते फार वेगळा एक्सपिरियन्स होता. म्हणजे ना मी घाबरत घाबरत गेले because एवढं ऐकलं असतं आपण आणि त्याचं.
अच्छा, तू दगडी चाळमध्ये गेली आहेस?
हो, गेले. म्हणजे ते पण बाय फ्लूक गेले. म्हणजे गेल्या वर्षी अक्षयचा इंटरव्ह्यू करायला बिग बॉस निमित्त वगैरे गेले होते आणि तेव्हा अनायसे ते जुळून आलं आणि मी गेले.
हां. अच्छा, ओके.
त्यामुळे मला असं फार अप्रूप होतं की तुम्ही दोघं गेलायत का, तुम्ही त्या म्हणजे त्या नावाशी इतके क्लोजली जोडले गेलात, सो गेले नाही. सो या वर्षी या वेळेला.
नाही, ऍक्च्युली आम्हालाही फार आश्चर्य वाटतंय की आपण ऍक्च्युली नाही गेलो. पहिला सिनेमा झाला, दुसरा आता येतोय.
नाही गेलो. हो, नाही गेलो. पण या भाग 2च्या निमित्ताने जाण्याचा योग आला तर बघूया आता.
येस, बघूयात आणि
हो, किमान किमान या वेळेस तरी.
<laughs> आणि आम्ही असं म्हणजे ऐकून
भेटल्यानंतर मग आम्हाला सांगा म्हणजे कसा होता एक्सपिरियन्स.
ऑफकोर्स.
माहिती आहे की त्याचे फोटोग्राफ्स बघून माहिती आहे की आता तशी जी चाळ होती तशी चाळ नाही, आता ती थोडीशी बदलली आहे.
हम्म.
त्याचं जे स्वरूप होतं, असं म्हटलं जातं की आत गेलेला माणूस कुठे गायब होईल सांगता येत नाही किंवा भूलभुलैया आहे ते, असं मी ऐकून होतो.
हां.
म्हणजे त्याच्याबद्दल आपण किस्से खूप ऐकले की कुठल्याही बाहेरच्या माणसाला आत यायला अलाउड नाही आहे किंवा चाळीतली लोकं कोणी आलं तर सगळे एकत्र येऊन ए यायचं नाही आतमध्ये <laughs> अशा लेवलला आहे.
हां, हां.
आणि तिथलं देवीचा उत्सव असेल किंवा त्याच्याबद्दल भरपूर ऐकून आहे, डॅडींबद्दल भरपूर ऐकून आहे, पण कधी योग नाही आला.
हो.
बघू आता.
येस, मी नवरात्रीलाच गेले होते गेल्या वर्षी, त्यामुळे मी ते सगळं
अरे वा.
हो ना.
पाहिलं आणि ते असं म्हणजे आपण म्हणतो ना की डोळे दिपतात किंवा काय, ते ॲक्च्युली जे घडतं ना ते म्हटलं तर I am sure तुम्हाला तो एक्सपिरियन्स लवकरच यावा आणि त्याच्यानंतर मी पुन्हा एकदा यांना भेटणार आहे आणि त्यांना कसं वाटलं हे विचारणार आहे. सो येस, दगडी चाळ 2 भेटीला येतं. सो पहिला भाग जिथे संपला कुठेतरी एक चुणचुण लागली होती की काहीतरी घडणार आहे बाबा पुढे, काहीतरी होणार आहे पुढे.
हम्म.
सो तुम्हाला कधी कळलं की नाही दगडी चाळ 2 घडणार आहे आणि पहिलं रिॲक्शन काय होतं जेव्हा कळलं की सेकंड पार्ट करतोय आपण?
फिल्म जेव्हा पहिला भाग झाला, त्याचा जेव्हा शेवट शूटिंग चालू होतं, तर एडिटमध्ये असं लक्षात आलं की ह्याचं पुढचं पण काही होऊ शकतं आपण, तर काय होईल काय होईल म्हणून विचार केला. मग विचार केला की आत्ता आपण प्रयत्न करूया की पुढे काय होईल हे उत्सुकता ताणून धरण्यासाठी एक सीन करून बघूया. एक छोटा सीन आम्ही केला. पण त्यानंतर म्हणजे 2015ला रिलीज झालेली फिल्म आज 22, म्हणजे याच्यात इतकी वर्ष गेली. समजा आपण करोनाची 2 वर्ष नाही म्हणूया, त्या काळात पण आम्ही काम केलं म्हणा, पण तो विषय शोधायला तेवढंच प्रेम लोकांचं मिळायला किंवा त्याच्यापेक्षा जास्त मिळण्यासाठी इतकी वर्ष जावी लागली. सो गोष्ट चांगली मिळाली 2.5 वर्षापूर्वी, मग तेव्हा आम्ही काम सुरू केलं आणि मग आत्ता तुमच्यासमोर आले.
तुला जेव्हा कळलं तेव्हा काय होतं पहिलं रिॲक्शन?
मला एक सांगायला आवडेल की दगडी चाळ पहिला जो आमचा पार्ट होता त्याचा पुण्याचा प्रीमियर होता आणि मुंबईत म्हणजे सिनेमा रिलीज झाला होता, मुंबईतला प्रीमियर झाला, पुण्याचा त्या त्या रात्री झाला आणि त्यानंतर आम्ही सगळे जमलो होतो आणि त्या रात्री आम्ही फक्त गमतीमध्ये म्हणत होतो की आत्ता पुढे काय होईल, आत्ता सूर्या आणि सोनलचं लग्न होणार आणि मग ते असं करणार, मग त्यांना एक छोटं बाळ होईल आणि असे खूप धमाल चालली होती.
हं.
बट I never imagine की हे सगळं खरं होईल पुढे. कथानक डिरेक्टरला सुचलं, लेखकाला सुचलं, पण हा I think दगडी चाळच्या पहिल्या पार्टमध्येच आम्हा सगळ्यांना माहित होतं की काहीतरी पुढे होणार आहे. But I think I was the last one. मला सगळ्यात शेवटी कळलं की हा ॲक्च्युली आपण दगडी चाळ 2 करतोय बरं का. तोपर्यंत मला वाटलेलं की
हा तो पण गोष्ट तयार होत होती, मग ते कळत नव्हतं कलरफुलला घ्यायचं का नाही घ्यायचं हेच ठरत होतं.
गंमतच चालू आहे. सो <laughs>
ती बॉलिवूडमध्ये बिझी झाली, ती काम करेल नाही करेल सांगता येत नव्हतं.
अरे बापरे, असं काय हेच चालू असतं. त्यामुळे मला शेवटपर्यंत म्हटलं खरं नक्की करताय का काही प्रँक आहे,
<laughs>
हं.
बट टचवूड खरं होतं.
आणि तिने ते हत्तींबरोबर फिल्म वगैरे केले ना, मग आता अंकुश बरोबर फिल्म करेल की नाही
हां, हां. बरोबर आहे.
अरे सर, अरे यार, असं काही नाही.
सांग. <laughs>
सो अशी गमती जमती ह्या सगळ्या धमाल, तर I am sure ती केमिस्ट्री जुळून आली आहे.
या,
पण जसं म्हणाले की 2015 आणि आज 2022, 2 वर्ष जरी आपण सोडली तरी तेवढा काळ तर गेलाच, 5 वर्ष. भूमिका सापडायला वेळ लागला, नाही वेळ लागला, तिथेच होत्या जिथे तुम्ही सोडल्या होत्या, कसं होतं?
अजिबात नाही.
माझ्या बाबतीत तर एवढं नक्की झालं की मी त्या कथानकाच्या मागे असल्यामुळे आम्ही सगळेजण रायटर डिरेक्टर आम्ही सगळे सतत काहीतरी बनवायचो आणि मग नाही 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 हे बनवायचो, नाही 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 असं खूप वेळ झाला. सो तो सूर्या काय सुटला नव्हता, तो एका बाजूला राहिला होता तसाच. एवढंच नक्की झालं की जेव्हा फिल्म सुरू करायची वेळ आली, जेव्हा वाचन वगैरे झालं, तर आम्ही दोघं एकमेकांना म्हणालो की आपल्याला आपलं कॅरेक्टर आता परत घ्यायला लागेल. म्हणजे जे कपडे उतरवून आलो आहे तिकडले ते परत सूर्याचे कलरफुलचे कपडे घालून आपल्याला एकमेकांसमोर आलं पाहिजे. आणि पहिली गोष्ट जिथे संपली त्याच्यानंतर 5 वर्षानंतरचा काळ जर असेल तर तो कसा असेल. आमच्या आयुष्यात काय आलं की बाबा कलरफुल सूर्याच्या आयुष्यात एक बटरफ्लाय आला आहे, सो त्याचं काय विषय असेल, ते किती गोड असेल, कसं असेल. जसं मी कलरफुलला नाव ठेवलं तसं मी माझ्या मुलाला काय नाव ठेवलं असेल तर आम्ही बटरफ्लाय नाव ठेवलं. सो अशा काही गोष्टी ॲड झाल्या.
गोष्टी, राईट.
तो तयारी त्याची भरपूर करावी लागली नाही, पण तेवढं मात्र नक्की थोडंसं सिन्सिअर व्हावं लागलं. कारण सूर्या जसं कॅरेक्टर की ॲक्शन वगैरे करताना तो आधी माफी मागतो किंवा सॉरी म्हणतो ना, बाबा आपण असं संपू इथेच भांडणं नको, मारामारी नको, असं करणारं कॅरेक्टर असेल तर ते हां ओके ओके सूर्या असा रिॲक्ट होईल, तो डोक्याने काम करतो, डोक्याने काम करतो, तसा होईल. तसं कलरफुलचं की ती ऑलवेज स्माईल करते कुठल्याही गोष्टीला. ती सूर्यावर इतकं तिचं प्रेम आहे आणि आता आयुष्यातलं बटरफ्लाय इतकं प्रेम आहे की त्यांना काही होता कामा नये. तिच्या आयुष्यात ही दोन माणसं खूप महत्त्वाची आहेत. सो ते सगळ्या गोष्टी अशा छान मस्त आता या दुसऱ्या भागात फुलून आलेल्या आहेत.
येस. म्हणतोय बटरफ्लाय आणि तुमचं जे आता कॅरेक्टर आहे आणि छान संसार खुलणार, हे सगळं सगळं पूजाला त्याचा एक्सपिरियन्स नाही आहे, म्हणजे तुला तरी घरी मदत होते का
हा, ॲक्च्युली
बरोबर.
प्रिन्सची, दीपाची? तर तुला त्याच्यात काही थोडी मदत झाली, म्हणजे तू थोडं कनेक्ट केलंस किंवा रिलेट केलंस का काही गोष्टी?
हे मात्र नक्कीच आहे की एक फरक नक्की पडला आयुष्यात की प्रिन्स आल्यानंतर जे एक वेगळं हे आमचं विश्व वेगळं सुरू झालं, माझं आणि दीपाचं, तर तो फरक पडलाच. आणि त्याचा इम्पॅक्ट किती पडला फिल्मवर ह्या मला हे माहीत नाही, पण तो झाला असावा नक्कीच. त्याच्याशी बोलण्याची पद्धत, त्याच्याशी वागण्याची पद्धत, त्याला मी माझी स्टाईल शिकवणं आणि तो मग कलरफुलला त्रास देणार, आईला त्रास देणारी किंवा मस्ती करण्याची तो त्याची स्टाईल.
हम्म.
म्हणजे पहिल्या भागात तुम्ही बघितलं असेल की ते चाळीत इकडनं तिकडे तो तिला म्हणतो की तुझं हे छान दिसतं, बट चांगली दिसते, तर ती आधी रागवते पण नंतर स्वतःतून आरशात बघते.
हम्म, हम्म.
तर सेकंड भागमध्ये सुद्धा ते आणण्याचा प्रयत्न केला की माझ्यावर रुसली आहे कलरफुल, तर मी बटरफ्लायला सांगतो की तिला करून दाखव असं असं, तर ती बघते आणि म्हणते ओके ओके ओके.
हम्म, हम्म.
मग ती मी जी ही स्टाईल घेतली असं करायची ह्याच्यामध्ये, तर ती मी त्याला करून दाखवतो, मग तो तिला असं करून दाखवतो आणि मग तिच्या लक्षात येतं की हे त्याचं नाही आहे, वडिलांकडनं आहे, वडील चिडवतात तिकडनं.
वडिलांना
तर अशा छोट्या छोट्या गोष्टी काढल्या.
छोटे छोटे, येस.
हां.
आणि ह्या सगळ्या गमती बघायला आता मी ना खूप उत्सुक झाले, कारण काय जसं जसं तुम्ही बोलताय, जसं जसं सांगताय, तसं तसं कधी एकदा 18 ऑगस्ट येतं असं मला झालं.
<laughs>
I am sure प्रेक्षकांना पण झालं. तर हा म्हणतोय की त्या सगळ्या गमती आहेत, त्याला तर एक्सपिरियन्स होता, पण तुला जेव्हा कळलं की आता 5 वर्ष स्टोरी पुढे जाणार आहे आणि एक मुलगा असणार आहे, काही ॲप्रिहेन्शन्स किंवा काही होतं का मनात की एका मुलाची आई करते तर कसं ते करावं लागेल, काय असेल, त्यासाठी काय केलंस?
ऑफकोर्स जेव्हा मला कळलं की एका आता आपल्याला आईचं कॅरेक्टर करायचं आहे, म्हणजे कलरफुलचं सूर्यावर प्रेम आहे मान्य आहे, पण आता सूर्या आणि कलरफुलच्या लाईफमध्ये एक छोटंसं बाळ आलं आहे, त्याला आम्ही बटरफ्लाय म्हणतो. सो प्रत्येक गोष्टीला आईच्या दृष्टिकोनातून बघणं is very very difficult, कारण का आपण आपल्या घरी पण आपल्या आईला बघतो, आपल्यासाठी जे काही सॅक्रिफाईस ती करते आपल्याला आपल्या नकळत आपल्याला माहीतही नसतात. त्यामुळे it was very important for me. आणि जसं अंकुश सर म्हणाले की थोडं सिन्सिअर होणं इम्पॉर्टंट होतं यावेळेस कलरफुलला. पण एक्सपिरियन्स म्हणायला गेलीस तर तसा एक्सपिरियन्स नाही आहे, बट जनरली जेव्हा माझ्या घरी खूप सारे रेस्क्यूड पेट्स आहेत, ॲनिमल्स आहेत, सो त्यांच्यासाठी जो काही एक म्हणतात की मी त्यांच्या आईसारखीच आहे, कारण का ते कम्प्लिटली माझ्यावर डिपेंड आहेत. सो त्याचा कुठेतरी मला फायदा झाला जेव्हा कलरफुल आई म्हणून मी साकारत होते तेव्हा. मी दोन गोष्टी कम्पेअर करत नाही आहे, पण I think Bhavana same आहे, प्रेम सेम आहे, त्यामुळे तो एक्सपिरियन्स वेगळा नाही आहे लग्नाचा, but you know that really help me
बरोबर.
yes.
playing Colourful.
So सिनेमात चुकीला माफी नाही हे जे वाक्य आहे ते व्हायरल झालं सोशल मीडियावरती, जिथे तिथे मीम्स बनले हे. सो तुमच्या दोघांबद्दल जर मला ते विचारायचं असेल की तुला काय वाटतं की अंकुशच्या कोणत्या चुकीला माफी नाही आणि तुला काय वाटतं की पूजाच्या कोणत्या चुकीला माफी नाही?
इतका विचार करावा लागतोय.
ऑब्व्हियसली.
अजून काम म्हणजे करायचंय म्हणून घाबर नाही.
नाही, not because ऑफ that, पण ते कधी चुकत नाहीत Ankush sir, because I always see him की ते इतके परफेक्ट आहेत त्यांच्या कामाच्या बाबतीत आणि सगळ्याच गोष्टीमध्ये.
नाही, कुठलीही असू शकतं म्हणजे.
मला फार विचार करावा लागेल की तुमच्या कुठल्या चुकीला माफी नाही.
खूप भरभरून बोलतेय तिच्या तुझ्याबद्दल. किती त्याच्या डोक्यात 3-4 गोष्टी यायला लागल्या ना.
I have to think. आल्या असतील की 3-4 काय जास्त आले असतील. तुम्ही पहिलं उत्तर द्या, मग मी देईन.
हां, मग टिट फॉर टॅट की तुम्हाला असं बोललं ना, मी पण बोलणार.
नाही, तिचं प्राण्यांवरचं जे प्रेम आहे त्याच्यावर मला नेहमी असं वाटतं की तिने तिच्या आयुष्यात असं नेहमी होत आलं, मी बघत आलो आहे की तिच्याकडे ते पक्षी किंवा प्राणी येतात. म्हणजे खूप वेळा रेस्क्यू म्हणजे कोणाचं पंखाला लागलेलं असतं, कोणाचं मार लागलेला असतो, कुठे ॲक्सिडेंट झाले असतं, तर ते पेट्स बरोबर तिलाच दिसतात ते.
That's true.
म्हणजे खारुताईपासून, पोपटपासून, मांजरीपासून, कुत्र्यांपासून,
वटवाघूळ, घुबड, साप.
वटवाघूळपासून, घुबड आणि ह्या सगळ्या साप, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी मी बघितल्या म्हणून मला माहिती आहे की हिच्यापर्यंत येऊन पोचतात ते, की ॲज if की देव सांगत असतो की बाबा ह्याला वाचवायचं आहे, बाबा एक परी आहे आपल्या पृथ्वीतलावर, तिच्याकडे जा, सगळं व्यवस्थित होईल.
<laughs>
आणि मग ती ते व्यवस्थित हे करते, त्यांना सोडते, त्यांच्या त्यांच्या पद्धतीने वागवते. आता घरात बऱ्याच वेळेला असं होतं की एका बाजूला मांजर फिरते, एका बाजूला पोपट फिरतो, एका असं सगळं चालू असतं.
हो हो हो.
पण सगळेजण एकमेकांना बघून असतात, नाही नाही ताई रागवेला, आपण मस्ती नको करूया, मारामारी नको, ताई रागवेला, अशा पद्धतीने.
हां,
मला असं वाटतं की चुकीला माफी नाही या गोष्टीसाठी मी असं म्हणेन की तिचं हे आयुष्य असंच राहू दे की देवानेही तिला ती देणगी दिली असं म्हणायला हरकत आहे, आणि तीही तशीच वागत राहू दे. तशी वागली नाही तर तिच्या चुकीला माफी नाही.
ओहो! बघ, खूप वेगळा म्हणजे खरंच
अरे वा, काय सर, एवढं स्कॉलर उत्तर दिल्यावर मी काय उत्तर देणार आता मी?
तू दे असं असं उत्तर देऊन टाक काहीतरी.
स्पेल ना.
नाही, पण मला अंकुश सरांचं सांगायला आवडेल की माझी फार काळजी घेतली त्यांनी दगडी चाळ एक त्यावेळेस सुद्धा आणि दगडी चाळ 2 सुद्धा, because मला राग फार येतो जर मला भूक लागली असेल तर. आणि
मला जर नाही, रोज तुला भूक लागते आणि खूप भूक लागते.
म्हणून मी कॉफी ठेवलीच आहे. म्हणजे मला म्हणून मी लगेच हे बघ, मी कॉफी ठेवलीच आहे.
सो ही ही नाही, पण त्यांनी ह्याची फार काळजी घेतली की त्यांना कळायचं की हिला तर कदाचित चिडचिड का करतेस, भूक लागली असेल, म्हणजे समोर आलेलं असायचं.
उगाच मी रिस्क घेतलेली नाही. हं.
सो माझे जे काही आवडीचे पदार्थ होते, मोदक म्हणा किंवा भरपूर गोष्टी, तर
कोलंबी म्हणा, फिश म्हणा,
हं.
<laughs> सोलकडी भात म्हणा,
खेकडा म्हणा, सोलकडी भात म्हणा, वाढत
ओहो!
सो ह्या सगळ्या नाही नाही, पण
चाललं, वाढत चाललं.
हं.
अंकुश सरांनी खूप काळजी घेतली.
आत्ताही तोंडाला पाणी सुटलंय तिच्या.
हां, हां, हां.
सो ते जर तुम्ही कंटिन्यू नाही केलं हे सगळं करणं, तर तुमच्या चुकीला माफी नाही.
आहा!
आयुष्यवास.
सो let's hope की असंच ह्या चुकीला माफी नसायला पाहिजे.
या,
करेक्ट,
खरंच मला असं वाटतं यांनी ज्या ह्यांच्या चुका सांगितल्या तसं. सो आपण इतकं बोलतोय दगडी चाळीबद्दल आणि जर आपण मकरंद सरांबद्दल बोललो नाही तर मलाच चुकल्या चुकल्यासारखं वाटेल.
बरोबर.
ॲब्सोल्युटली.
सो पुन्हा एकदा मकरंद सर, त्यांनी जो काही म्हणजे जी काही बॅटिंग केली पहिल्या भागात ती आता दुसऱ्या भागात सुद्धा आम्हाला पाहायला मिळणार आहे. सो जेव्हा त्यांना त्या लुकमध्ये पहिल्यांदा पाहिलं होतं, दुसऱ्यांदा जेव्हा पाहिलं तेव्हा काय रिॲक्शन होती? पहिल्यांदा पाहिलं ती त्याच्यापेक्षा ती दुसऱ्यांदा पाहण्याची रिॲक्शन कशी वेगळी, म्हणजे पहिला भाग आणि दुसरा भाग असं.
हा म्हणजे जेव्हा पहिला भागात डॅडी कोण करणार हे जेव्हा ठरवणं चालू होतं तेव्हा खूप डिफिकल्ट गेलं. आपल्या ओळखीचे सगळे चेहरे दिसत होते, पण मला एवढं नक्की आठवतं, मी आणि मॅक्स सर म्हणजे मकरंद सर, आम्ही क्रिकेट एकत्र खेळायचो, मॅचेस वगैरे. आणि खूप दिवसानंतर ते CCLचं होतं, सेलिब्रिटी क्रिकेट लीग, आणि 6 एक महिन्यानंतर ते परत मॅचेस होते तेव्हा ते आले होते. तेव्हा ते फुल एवढी दाढी वाढवून, एवढे लांब केस वगैरे आणि असे आले होते आणि सेम बाबा रामदेव दिसतात ना तसे दिसत होते. मी उडालो, म्हणलो अरे काय सर, तो रोल आला तर तुम्हाला मजा येईल करायला. आणि हे बोलताना माझ्या क्लिक झालं, ओ शिट, त्यांचं नाक, त्यांचा चेहरा, त्यांनी हे करण्याची अशी पद्धत आणि ते एरवी पण काय मस्करी वगैरे तर असे वगैरे करतात ते बघितलं ना.
हो,
आणि त्यांना देखील एक खूप चांगली सवय आहे, ते असं बोलता बोलताना कसं असतं ना अंकुश, काय असतं की प्रॉब्लेम असा असतो सर, डॅडींचा मी एक इंटरव्ह्यू बघितला, त्या इंटरव्ह्यूमध्ये बोलत असताना ते सतत इकडे तिकडे बघत असतात बोलताना.
हां.
हे आमच्याकडे त्यांचे खूप फुटेज नाही नव्हतं, सो ते त्यांना उभं करायचं असेल तर आपल्याला ते कॅरेक्टर शोधा, तर ते त्यांच्यामध्ये पहिलं सापडलं, म्हणलं मिल गए असं झालं.
हम्म.
आणि खरं सांगतो, जेव्हा त्यांनी ते केस वगैरे कट केले, बरोबर ती मिशी ठेवली, त्यांना ते कपडे दिले गेले, अमुक झालं तमुक झालं, आणि ते आतमध्ये मेकअप रूममध्ये होते. बाहेर तो पण मी ऑरा असा तयार करून ठेवलेला की सगळ्यांना सांगून ठेवलेलं की कोणी ओरडारड, चिडचिड, बडबड, बोंबाबोंब करायची नाही, कोणी मस्करी त्यांच्याशी करायची काही, एकदम सगळे उठायचं, उभं राहायचं, बाजूला व्हायचं, जागा द्यायची त्यांना, इतकं शांत आणि सगळं पिनड्रॉप झालं. ते बराच वेळ आता बाहेरच येत नव्हते लवकर, खूप वेळ बाहेरच येत नाही. आणि थोड्या वेळानं त्यांना बाहेर बोलवलं, मग ते आले, ते ज्या मूडमध्ये आले चालत, कोल्हापुरी चप्पल, तो लेंगा, ती टोपी आणि निघाले ना, ते सगळेजण आपसुकच उभे राहून बघायला लागले. सगळेजण असेच झाले. जे डॅडींना ओळखतात त्यांच्यापैकी काही लोक होते, ते लोक भारावून गेले, म्हणाले सेम, काही काही हे नाही. तर तो एक्सपिरियन्स. आणि नंतर इतक्या वर्षांत आम्ही परत शूटिंग करायला गेलो आणि ते परत ते कपडे घालून आल्यानंतर इतकं छान वाटलं, वा पुन्हा एकदा एनर्जी मिळाली, चला कामाला लागूया, असं झालं.
याचसाठी केला होता अट्टहास असंच म्हणावं लागेल.
अट्टाहास, ॲब्सोल्युटली.
तुझं काय रिॲक्शन होतं? तू पहिल्यांदा कधी बघितलं होतंस? म्हणजे जेव्हा फर्स्ट पार्ट झाला तेव्हा या वेळेला तू होतीस जेव्हा हा म्हणतोय तेव्हा?
नाही, ह्या जेव्हा हे झालं तेव्हा मी नव्हते, मी त्यांना सेटवर पाहिलं होतं आणि तेव्हा माझंही तेच झालं, कारण मी सुद्धा डॅडींबद्दल, अरुण गवळींबद्दल फक्त फोटोज पाहिले होते, व्हिडिओज पाहिले होते, आपल्या आईवडिलांकडून आपण ऐकतो. पण जेव्हा मी मकरंद सरांना पाहिलं, मला असं झालं की नाही, हा शिक्कामोर्तब आहे की हा रोल मॅक्स सरच करू शकतात. आणि ज्या वेळेस दगडी चाळ 1चा टीजर आला होता, ज्यात चेहरा दाखवला नव्हता, तेव्हाच लोकांची इतकी उत्सुकता होती, कारण का तेव्हाच ते इतके सिमिलर दिसत होते, त्यांचा चेहरा न दिसून सुद्धा. आणि त्यानंतर जेव्हा दगडी चाळ आला तेव्हा जो काही कल्ला झाला होता सगळीकडे. सो सेकंड टाइम जेव्हा समोर आले तेव्हा ऑफकोर्स ते असतं ना की आपल्या घरचं माणूस आहे यार, हे आपलं माणूस आहे, तर ती अशी आपुलकीची फिलिंग होती फार.
<laughs>
सो दगडी चाळ, दगडी चाळ हे आपण इतकं बोलतो, इतकं हॅमर होतं आणि प्रेक्षकांवर सुद्धा झालेलं आहे, कारण काय सध्या खूप चर्चा आहे, सोशल मीडियावरती खूप चर्चा आहे, जिथे तिथे ऐकायला मिळतं की दगडी चाळ भेटीला येतोय, परत एकदा भाग येतोय, पुन्हा आपले तेच कलाकार येत आहेत. सो जेव्हा हे सगळं चर्चा सुरू झाली, जेव्हा असं कोणतं रिॲक्शन होतं ज्याच्यासाठी वाटलं की, जसं मी म्हणाले जसं की याचसाठी केला होता अट्टहास, की हे रिॲक्शन मिळालं आणि वाटलं येस यासाठी केलं होतं, जेव्हा हे सगळं सेकंड पार्टची चर्चा सुरू झाली तेव्हा?
नाही, गोष्ट छान तयार झाली, त्यानंतर आम्ही खुश झालो होतो. त्यानंतर मग असं वाटलं नाही, आता आता आपण उतरूया, सगळेजण आता कपडे घाला, खेळायला उतरा, मॅच जिंकायची आपल्याला. सो म्युझिक लेवलला असेल, अमितराज म्युझिक करतोय, क्षितिज पटवर्धन लिरिक्स, तर तो त्याच्या लेवलला, आधीच्या फिल्ममध्ये 2 गाणी होती, या फिल्ममध्ये 4 गाणी आहेत, यात माणसं वेगळी वाढली आहेत. जी दगडी चाळ पार्ट 1मध्ये होती त्याच्यापेक्षा आता पार्ट 2मध्ये खूप माणसं वेगवेगळी आली आहेत, नवीन गोष्ट तयार झाली आहे. म्हणजे आम्ही मुंबई शूट केलं, थोडंसं अलिबाग, मुरुड, जंजिरा असं वेगवेगळ्या ठिकाणी शूट केलं. सो त्याला एक भव्य दिव्य असं आता स्वरूप अजून आलेलं आहे. तर ते बघायला मजा येईल मला असं वाटतं.
येस. पूजा?
माझ्यासाठी काय झालं की दगडी चाळ 1 नंतर सुद्धा आमची ही जी टीम आहे ते आम्ही सतत भेटत होतोच. आमच्यासाठी ते डिस्कनेक्ट कधी झालं नव्हतं. त्यामुळे एक एक जेव्हा जेव्हा आम्ही भेटत होतो, जेव्हा जेव्हा कथानक ऐकवलं जात होतं, मग ते रिजेक्ट व्हायचं, मग नवीन यायचं, ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये ना आमच्या सगळ्यांची एनर्जी हळूहळू वाढत होती. एनर्जी म्हणा, एक्साइटमेंट म्हणा, प्रोजेक्टवरचं प्रेम म्हणा किंवा इंटरॅक्शन म्हणा, या सगळ्या गोष्टी ना ॲड ऑन होत होत्या. त्यामुळे इतकी जी वर्ष लागली मध्ये दगडी चाळ 1 नंतर 2015ला रिलीज झालेली आणि आता 2022, सो ग्रॅज्युअली हे जे काही सगळंच वाढत गेलंय. सो फायनली जेव्हा आम्हाला कथानक मिळालं तेव्हा आमच्याकडे आमची कॅरेक्टर्स तर होतीच ऑफकोर्स, म्हणजे त्याला काही वादच नाही आहे. त्यानंतर जेव्हा चित्रीकरणाला सुरुवात झाली त्या दिवशी मला असं वाटलं की bang on, we are there आणि चला आता दगडी चाळ 2 पुन्हा एकदा.
येस. अनेकदा असं होतं की पहिल्या भागात एक दिग्दर्शक असतो, अनेकदा दुसऱ्या भागात आपल्याला असं कळतं की दिग्दर्शक बदलला गेला आहे किंवा काय, पण असं न होता दगडी चाळ 2 बद्दल चंद्रकांत कणसे पुन्हा एकदा तो शिवधनुष्य पेलताना दिसणार आहे. सो काय होतं की जेव्हा सेकंड टाइम काम करताना I am sure होमवाली फिलिंग, घरवाली फिलिंग तर होती, पण काय होतं जे वाटलं की अरे यार चंद्रकांत कणसे राईट माणूस आहे याच्यासाठी?
पहिला पार्ट जेव्हा करायचं ठरलं तेव्हा शूटिंग चालू होणार होतं, त्याच्या 10 दिवस आधी चंद्रकांत सर एंटर झाले. चंदू सर त्यावेळेला एंटर झाले. त्याच्या आधी 2.5-2.25 वर्ष फक्त स्क्रिप्टवर गेली होती, पण प्रॉपर डिरेक्टर होत नव्हतं फायनल आमच्याकडनं. आणि एक दिवस असं ठरलं नाही, संजय जाधवांना असिस्ट केलेला, त्याच्या आधी पण बऱ्याच फिल्मना असिस्ट केलेला, सिरियल्सला असिस्ट केलेला, असा एक डिरेक्टर नेहमी दिसतो आपल्या आजूबाजूला, तर तो माणूस पाहिजे आपल्याला जो फिल्मला वेळ देईल. म्हणजे फिल्म नुसतं शूट करून लगेच दुसऱ्या शूटिंगला निघून गेला असा डिरेक्टर नको होता. आणि एकूण त्यांची सिरियल किंवा हे शूट करताना फिल्मला संजय जाधवांना मदत करत असताना त्यांची बोलण्याची आणि सांगण्याची, शॉर्ट सांगण्याची स्टाईल बघता असं वाटलं की हा सब्जेक्टला असा माणूस करेक्ट आहे. आणि 10 दिवस आधी ते एंटर झाले, ट्रेनमध्ये घुसले आणि त्यांनी डायरेक्ट इंजिनचा डबा पकडला आणि गाडी भरधाव निघाली. सो आजही ते एक सिरियल डिरेक्ट करत होते आत्ता स्टारवरची, स्टार प्रवाहावरची. आणि ती बघत असताना सुद्धा मला असं खूप वाटत होतं की ते सिरियलमध्ये देखील फिल्मसारखे शॉट घेतात, एक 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 गोष्टी असं जितका जमेल तेवढा प्रयत्न करतात. सो मला वाटत होतं की नाही, अजून सुटलं नाही, अजून आहे.
आहे.
तर सेकंड पार्ट करताना देखील जसं ही म्हणलं की गेली 7 वर्षामध्ये आमची काही मैत्री तुटली नाही सगळ्यांची. डिरेक्टर असेल, रायटर्स असेल, तो बारके आहे तो असेल, चंदू सरांची बायको आहे ते, आणि आम्ही आमचा हा सगळा ग्रुप हा आम्ही सतत काही ना काही कारणाने भेटत राहतो. सो असं कधीच वाटलं नाही की आता सेकंड पार्ट येतोय, गोष्ट बदलली, आता डिरेक्टर बदला. आम्ही असं उलट म्हणतो की डिरेक्टरला वाटलं नाही की बाबा कलरफुल बदलावे किंवा सूर्या बदलावा,
ऍक्टर का कलरफुल? बारक्याला बदला तुम्ही, दुसरं माझं का नाव घेताय तुम्ही सतत?
असं मी म्हणतो की त्यांना असं वाटलं नाही, त्यांना त्यांना
खूप तू गेलीस ना बॉलिवूडमध्ये म्हणून कदाचित वाटू शकत होतं की तू येशील ना.
तुम्ही अरे पण मी आहे इथलीच ना, आहे ना.
<laughs> सो मला असं वाटतं की परफेक्ट माणूस आहे या फिल्मसाठी, आमच्यासाठी चांगलं होतं.
आली आहे पण ते परत आली.
त्यामध्ये ह्या लोकांनी एक मध्ये भेटली तू पुन्हा केली फिल्म,
हो.
हा, भेटली तू पण.
सो ती एक लव्ह स्टोरी वेगळी त्या लोकांनी केली. सो मला असं वाटतं की एक चांगला डिरेक्टर आपल्या फिल्मला मिळणं आपलं भाग्य असतं, कारण आम्ही त्याला फॉलो करतो तर आम्हाला ते फिल्म चांगली होण्यासाठीच आम्ही करत असतो.
हो,
येस. सो खूप गप्पा झाल्या आहेत आणि जी माझी एक्साइटमेंट आहे ती शिगेला पोचवण्याचं पुरेपूर काम तुम्ही केलेलं आहे आणि ह्यांचं पण तेच झालं असणार आहे, I am very much sure. So खूप गप्पा मारायच्या, I am sure पुन्हा पण भेटणार आहोत. पुन्हा अजून ट्रेलर यायचा बाकी आहे, सगळं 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 पाहायचं आहे आणि सिनेमा तर पाहायचाच आहे.
येस, ॲब्सोल्युटली.
सो आज या निमित्त जर जाता जाता प्रेक्षकांना काही सांगायचं असेल तर ते काय असेल?
मला प्रेक्षकांना एवढंच सांगायचं, सगळ्यात अगोदर तर मला thank you बोलायचं आहे, मला धन्यवाद बोलायचं आहे, कारण का दगडी चाळ 1ला जे प्रेम दिलं त्या प्रेमामुळेच दगडी चाळ 2 आता येतोय तुमच्यासाठी. त्यामुळे हा सिनेमा फक्त तुमच्यासाठी आहे. आणि मी असं सांगणार नाही की प्लीज थिएटरमध्ये येऊन बघा, कारण मला माहिती आहे तुम्ही थिएटरमध्ये येऊन बघणार. तुम्ही जितकं प्रेम सिनेमाला दिलंय, आमच्या कॅरेक्टर्सना दिलंय, तुम्ही तितकंच प्रेम आम्हाला देणार. हा अगदी मनापासून माझा विश्वास आहे सर्व प्रेक्षकांवर. सो आज बाकी काही सांगायचं नाही आहे, फक्त thank you बोलायचं आहे. आणि 18 ऑगस्टला दगडी चाळ 2 आम्ही पुन्हा तुमच्यासाठी घेऊन येतोय.
अंकुश?
मग <laughs> 18 ऑगस्टला फिल्म येते आणि मला माहिती आहे की हे मस्त सुट्टीतले पावसातले छान दिवस आहेत. एक छान विषय आम्ही तुमच्याकडे घेऊन येतोय असं समजा. फॅमिलीबरोबर बघण्यासारखी फिल्म आहे आणि आम्ही असं ठरवलंच होतं की ही फिल्म फॅमिलीने बघावी. सो आम्ही त्याच्यात पुरेपूर उतरलो आहे. फिल्म बघितल्यानंतर आम्हाला असं वाटतं तुम्हाला नक्की आवडेल. जा, एन्जॉय करा. श्रावण जोरदार एन्जॉय करा.
येस. सो जसं आपण म्हणतोय की Dagdi Chawl 2 येतोय, तसंच ही दुगनी गुडनेस आहे, G2 आहेत आमच्याकडे. सो तुमची दगडी चाळ 2 करतानाचं, शूट करतानाची दुगनी गुडनेस मोमेंट म्हणजे G2 moment कोणती होती ती आम्हाला तू सांगायचं आहे आता.
मला असं वाटतं की फिल्ममध्ये जेव्हा ही रुसते तेव्हा तिला मनवण्याची जी होती ती दुगनी गुडनेस होती असं मला वाटतं.
आहा.
दगडी चाळ एक शूट करताना कोइन्सिडेंटली त्यावेळेस आम्ही चाळीमध्ये शूट करत होतो आणि त्यावेळेस गणपती होते.
हो हो.
हा.
त्यामुळे शूट करत असताना आरतीचा आवाज यायचा, आम्हाला प्रसाद यायचा. आम्ही एका घरातही जाऊन पाया पडलो होतो गणपतीच्या. मग जेव्हा दगडी चाळ रिलीज झाली तेव्हा सुद्धा गणपती होते. आणि योगायोग आहे का हे डेस्टिनीने प्लॅन केलेलं आहे. आम्ही जेव्हा दगडी चाळ 2चं शूट करत होतो, आम्ही मुरुडला होतो आणि काहीच म्हणजे लक्षातच नव्हतं की कुठला सण आहे, काय आहे. आणि गणपतीचा पहिला दिवस होता आमच्या शूटच्या दरम्यान.
हो हो हो.
त्यावेळेला गणपती बसले होते आणि मुरुडच्या एका छोट्याशा घरात जाऊन, ज्यांच्या घरी गणपती बसला होता तिकडे जाऊन आम्ही बाप्पाच्या पाया पडलो होतो. सो
आणि मोदक पण खाल्ले.
हो हो.
आणि मोदक खाल्ले. सो गणपतीचं दर्शन घेतलं, that was the
<laughs> येस. आत्ता ही 18ला रिलीज होणार आणि लगेच पुढच्या आठवड्यात
ताई, लगेचच बाप्पा येणार आहे.
लगेच बाप्पा येणार
येस,
बाप्पा येत आहेत.
आहे. So
so ही दुगनी गुडनेस मोमेंट तुमच्यासाठी आमच्याकडनं हे दुगनी
Wow,
thank you, thank you so
goodness hamper आहे G2.
thank you, thank you so G2.
much,
Thank you, thank you so much.
Yes.
So yes, खूप मस्त वाटलं, मजा आली, धमाल आली. I am sure की तुम्ही तुमचं काम केलेलं आहे. प्रेक्षक म्हणून आता आपल्याला आपलं काम करायचं आहे. यांनी दाखवलेला जो विश्वास आहे तो सार्थ करायचा आहे आणि सिनेमागृहात जाऊन ह्यांचा सिनेमा पाहायचा आहे. सो येस, 18 ऑगस्टला येतोय दगडी चाळ 2. मी तर पाहणार आहे, तुम्ही पाहणार की नाही आम्हाला नक्की कळवा. Thank you, thank you, thank you so much, thank you.
thank you, thank you so much.